नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज होता Sunday आणि आज होती 26 जानेवारी. आज होता प्रजासत्ताक दिवस आणि आज वरदला सुट्टी होती आणि त्याच्या पप्पाला पण सुट्टी होती, म्हणून आम्ही आज बाहेर आलो होतो. तर छान असं आम्ही वॉर मेमोरियल या ठिकाणी आलेलो होतो आणि इम्प्रेस गार्डनच्या शेजारीच आहे हे. आणि वरदला आज छान असं काहीतरी वेगळं दाखवायचं होतं आणि ह्या आर्मीचं जे काही दाखवलं तर खूप छान असं होतं. आणि इथं सगळं काही लिहिलेलं होतं, बरेचसे लोक वाचत होते, तर खूप माहिती होती इथं, हिंदी इंग्लिश अशी दोन्हीमध्ये लिहिलेली होती. त्यानंतर आज 26 जानेवारी होती, प्रजासत्ताक दिवस होता आजचा, त्यामुळं मस्त असे सगळीकडं भारताचे आपले तिरंगेच दिसत होते, सगळीकडं असे ध्वज लावलेले होते. तर इथं सगळ्यात मोठा ध्वज लावलेला होता वरती आणि हे खाली जे आहे ते छोटे छोटे लावलेले होते. आणि गार्डन पण खूप छान होतं. इथं आज भरपूर जण आलेले होते, सगळेजण आपल्या आपल्या मुलांचे फोटो काढत होते आणि वरदचे पप्पा पण वरदचा फोटो काढत होते. वरद छान असा वरती फ्लॅग धरत होता. तर वरदने आज मस्त अशी आर्मीची पॅन्ट घातली होती आणि मस्त असं इंडियाचा शर्ट घातलेला आणि त्याला पहा मस्त असा छोटासा एक फ्लॅग झेंडा घेतलेला. आणि इथं वरती पाहू शकता किती छान असा तिरंगा आहे आपल्या भारताचा. तर इथं भरपूर मोठं गार्डन आहे आणि खूप सुंदर आहे. आम्ही पहिल्यांदाच इथं आलो होतो आणि वरदला पण पहिल्यांदाच आणलेलं, तर त्याला हे सगळं दाखवत होतो आम्ही. आणि खूप सुंदर अशी झाडं इथं लावलेली होती, फुलझाडं पण होती आणि खूप म्हणजे खूप स्वच्छता होती, खूप भारी होतं हे. आणि पहिल्यांदाच आलो होतो. इथे एक मोठं एरोप्लेन पण होतं, ते पण वरदनी पाहिलं, वरदला दाखवलं. आणि ही फुलझाडं तर मला खूप आवडली. त्यानंतर पुढं गेल्याच्या नंतर असे स्टॅच्यू लावलेले होते, तर वरदला पण हे दाखवले, त्यांची सांगितलं वरदला. तर महाराणा प्रतापचे वगैरे स्टॅच्यू लावलेले होते, तर ते माहिती पण लिहिलेली होती. तर सगळेजण ते पाहत होते, वाचत होते. आणि पुढं पण आणखी भरपूर काय पाहायला होतं, तर पुढं पण होतं. आणि वरदला मग आम्ही दाखवत दाखवत निघालो होतो. तर इथं पहा छोटासा आर्मी मॅन होता, तर त्याच्या मम्मी त्याचे फोटो काढत होते आणि छान असं त्याला तयार करून आणलेलं होतं. खूप सुंदर असं आर्मीचे कपडे घालून त्याला आणलं होतं. आणि इथं अशा हे रणगाडे ठेवलेले होते, तिथं पण मस्त फ्लॅग लावलेले होते आणि खूप शांतता होती, खूप भारी पण होतं पाहण्यासारखं. इथं मस्त एक हेलिकॉप्टर होतं आणि नेशन्स प्राईड इथं होतं. तर इथं खूप सारे असे जे आर्मीमध्ये वापरले जाणारे रणगाडे आहेत, आर्मीमध्ये वापरले जाणाऱ्या ज्या गोळ्या आहेत, वेगवेगळ्या बंदुकीच्या गोळ्या आहेत, तर त्या इथं ठेवलेल्या आहेत. आणि जे काही बॉम्ब, जे काही मिसाईल वापरलेले जातात ना आर्मीमध्ये, ते सगळं काही इथं आहे. तर ते सगळं काही आम्हाला पाहायला मिळालं. आणि वरदला पण आम्ही दाखवलं की काय काय असतं काय काय नाही. आणि खूप सुंदर असं होतं हे छोटासा रणगाडा. त्यानंतर पुढं गेल्याच्या नंतर हे स्टॅच्यू होते, तर यांना छान असे कपडे घातलेले होते, म्हणजे आपले आर्मी, नेव्ही सगळ्या याच्यातले कपडे घातलेले होते आणि मस्त असे स्टॅच्यू दिसत होते हे. त्यानंतर पुढे गेल्याच्या नंतर इथं अशा बंदुकी ठेवलेल्या होत्या ज्या आपल्या वापरल्या जातात. तर खूप साऱ्या बंदुकी होत्या, त्या काचेमध्ये ठेवलेल्या होत्या, तर छान अशा पाहायला मिळाल्या. आणि वरद तर खूपच खुश झाला की खरोखरची सगळ्या बंदुकी त्यांनी पाहिल्या आणि इथं मस्त आर्मी मॅन पण असे स्टॅच्यू केलेले होते. तर मस्त वरदने तिथं फोटो काढले. त्यानंतर मग बाहेर आलो आम्ही आतलं पाहून आणि बाहेर आल्याच्या नंतर इकडं मस्त मोकळं गार्डन होतं आणि इकडं आपण बसू पण शकत होतो. मस्त असं चेअर पण होते इकडं. त्यानंतर इकडं खूप सारे रणगाडे होते आणि Varad तर खुशच झाला. तर सगळं पाहून पुढं गेल्याच्या नंतर इथं भरपूर जण फोटोज काढत होते. इथं पण खूप असे रणगाडे ठेवलेले होते आणि बरेच जण इथं फोटो काढत होते आणि आम्ही पण ना चाललो होतो, आता निघालो होतो इथलं सगळं पाहून. तर हे रणगाड्यांच्या वरती सुद्धा असे फ्लॅग लावलेले होते. तर इथलं सगळं पाहून झाल्याच्या नंतर मग आम्ही गेलो इम्प्रेस गार्डनला, जे जवळच आहे इथून. तर इम्प्रेस गार्डनला ना आज भरपूर अशी गर्दी होती. तर आज Sunday असल्यामुळं भरपूर जण आलेले होते आणि त्यातल्या त्यात आज इम्प्रेस गार्डनमध्ये ना एवढी गर्दी होण्याचं कारण काय, तर इथं ना गार्डन शो लागलेला होता. वेगवेगळ्या कलरची इथं फुलं होती. तर त्यासाठी तिकीट होतं. तर मग तिकीट काढायला खूपच गर्दी होती. मग आम्ही तिकीट काढलं, 60 रुपये पर हेड असं तिकीट होतं. इथं ऑनलाईन पण काढू शकत होतो, तर आम्ही ऑनलाईनच तिकीट काढलं. तिकीट काढल्याच्या नंतर मग पुढे आलो आणि आतमध्ये येऊन पाहतो तर काय एवढी सुंदर सुंदर फुलं होती आणि खूप म्हणजे खूप छान अशी झाडं फुलं होती.
थोडंसं पुढं गेल्याच्या नंतर इथं खूप साऱ्या अशा पेंटिंग पण विकायला होत्या. खूप सुंदर पेंटिंग केलेल्या होत्या, तर त्या विकायला पण ठेवलेल्या होत्या. त्यानंतर इथं पुढं इथं ड्रॉइंग करून देत होते आणि त्यांच्याकडं पाहून त्यांचं वय समजतच असेल, पण त्यांच्या हातची जी कला होती ना ती खूपच भारी होती. समोर चेअरवर आपल्याला बसून तर त्या आपलं ड्रॉइंग काढून देत होत्या आणि कार्टून टाईप ड्रॉइंग काढत होत्या. खूप सुंदर करत होत्या आणि सगळेजण त्यांचे व्हिडिओज काढत होते, फोटो काढत होते आणि अशा प्रकारचं हे ड्रॉइंग होतं तर करत होत्या. आणि रेट पाहू शकता किती होते. तर सुंदर असे बनवत होत्या त्या. तर भरपूर लाईन होती इथं ड्रॉइंग काढायला. तर त्यानंतर हे जे बांबूचं झाड होतं ना ते पण खूप सुंदर दिसत होतं. सगळीकडे अशी मस्त सावली होती आणि आता उन्हाळा पण जाणवायला लागला आणि उन्हाळ्यामध्ये अशी सावली असेल तर खूप भारी वाटतं. तर इथं पाणी होतं आणि सगळेजण असे पाण्यामध्ये पाय सोडून निवांत बसलेले होते, निवांत असे बसलेले होते. त्यानंतर इकडं असे सेल्फी काढण्यासाठी काही पॉईंट होते, सेल्फी पॉईंट पण छान होते. तर Varadला भूक लागली होती, मग आम्ही इथं थोडंसं स्नॅक्स खायचं ठरवलं. तर मग आम्ही वडापाव, पाणीपुरी आणि भेळ असं घेतलं आणि अजून पाहायचं भरपूर बाकी होतं, पण म्हटलं आधी खाऊयात काहीतरी मग पाहूयात. तर मग इथं थोडासा नाश्ता केला, त्यानंतर परत पाहायला निघालो. तर इथं जे first prize, second prize, prize आलेली जी झाडं आहेत ना ते ठेवली होती. तर इकडं पुढं होतं लहान मुलांच्या खेळण्यासाठीचं. तर आज Sunday असल्यामुळे भरपूर जण आपल्या आपल्या मुलांना इथं खेळायला घेऊन आलेलं. तर इकडं खेळणी होती, तर सगळेजण लहान लहान पोरं खेळत होते. आणि आज भरपूर जणांनी इंडियाचं शर्ट घातलं होतं, कारण आज प्रजासत्ताक दिवस होता आणि खूप जणांच्या अंगावरती होते तसे शर्ट. तर इकडं खेळणे होते, तर Varadला इकडं खेळवलं जरा वेळ. त्यानंतर मग आम्ही दुसऱ्या सेक्शनला झाडं पाहण्यासाठी गेलो, कारण आज इकडं ना एवढे स्टॉल लागले होते ना, जिकडं पाहिलं तिकडं झाडच झाडं होती. तर इथं जे होतं ते खायचं सेक्शन होता, तर इथं खायचे स्टॉल लागलेले होते. तर पुढं गेल्याच्या नंतर इथं खूप सुंदर असं होतं पाहण्यासारखं. तर हे आपण विकत पण घेऊ शकत होतो, इथं विकायला पण भरपूर गोष्टी होत्या. तर झाडं पण ही विकायला होती, तर आपण विकत झाडं पण घेऊ शकत होतो तिथं. तर हे जे आहे ती पाण्यातली झाडं होती, तर पाण्यातली झाडं पण इथं ठेवली होती विकण्यासाठी. पुढे गेल्याच्या नंतर इथं स्टँड होते जे विकण्यासाठीच ठेवलेले होते झाडांचे. तर भरपूर लोक घेत होते स्टँड वगैरे. त्यानंतर पापड वगैरे असलं पण विकायला होतं, वेफर्स वगैरे हे पण गोष्टी विकायला होत्या. असे स्टॉल लावले होते प्रत्येकाने आणि खूप गर्दी पण होती आज Sunday असल्यामुळं. आणि Varadचं काय चाललं इथं त्याचं त्याचंच मस्त असं फिरतोय पाहतोय. तर हे असं कंपोस्ट खत वगैरे होतं. हे जे होतं ते Varadला खूपच आवडलं होतं, ड्रॉइंगचं होतं. तर ते करून दाखवत होते की कसं करायचं आणि मग कसं ओढतं ते. पुढं जाऊन ही जी फुलझाडं होती ना ही पण विकायला होती इथं ठेवलेली आणि 100ला 2 अशी होती ही, खूप सुंदर होती. तर हे हे स्नेक प्लांट होते, हे पण विकायलाच होते आणि हे 150ला दोन असे होते. तर हे बांबू प्लांट होते विकायला. त्यानंतर इथं स्ट्रॉबेरीची झाडंसुद्धा होती विकायला आणि काही झाडांना तर स्ट्रॉबेरी पण आलेली होती. त्यानंतर वेगवेगळ्या कलरचे गुलाबसुद्धा इथं विकायला होते. तर त्यांचे पण प्राईज वेगवेगळे होते प्रत्येकाची. इथं छोटे छोटे असे हे स्टँड होते आणि इथे एक झुला पण होता आणि झुला पाहून Varadला त्यावरती बसायचं होतं. मग काय फ्रीमधला झुला इथं Varadनी मस्त झोका घेतला, थोड्या वेळ खेळला तो. त्यानंतर अजून पण भरपूर स्टॉल होते पाहण्यासारखे आणि भरपूर म्हणजे भरपूर झाडं होती वेगवेगळे. त्यानंतर आम्ही पुढचं पण पाहायला गेलो तर होममेड पण भरपूर गोष्टी इथं विकायला होत्या. तर ह्या ज्या होत्या ना ते मला खूप आवडलं, खूप सुंदर असं होतं. तर त्याची प्राईस पण भरपूर होती पण छान होत्या. ह्या ज्या बॉटल होत्या ना ह्या पण खूप सुंदर होत्या. तर होम डेकोरेटिव्ह आयटमसुद्धा इथं विकायला होते. तसंच फळझाडं, फुलझाडं यांच्या बिया आहेत ना, ते बियाण्यासुद्धा इथं विकायला होतं. असं आपण हे बी मातीत टाकून याची झाडं तयार करू शकतो. तर पुढं गेल्याच्या नंतर इकडं जे होते ना हे काटेरी वनस्पती होत्या. तर सगळ्या हा जो स्टॉल होता ना इथं सगळ्या वनस्पती अशा काट्याच्या होत्या. तर खूप छान होतं हे पण पाहण्यासारखंच होतं. इकडं पुढं परत अशी दुकानं होती. त्यानंतर हे असं बांबूचं बनवलेलं होतं, खूप सुंदर होतं हे पण. त्यानंतर हे जे छोटे छोटे इनडोअर आउटडोअर हे छोटे छोटे झाडं होती ना ही पण खूप छान होती. तर यांच्या प्राईस पण भरपूर होत्या. तर प्राईस पाहू शकता तुम्ही, ह्या छोट्याशा झाडाची प्राईस किती होती. आणि हे जे आहे ते 50ला 2 होते. हे शमीचं झाड आहे. तर ह्या ज्या सेक्शनला आलो ना इथं झाडांची प्राईस खूप कमी होती, 50ला 2 होते. तर इथं भरपूर गर्दी होती आणि भरपूर जण इथून घेत होते. त्यानंतर इम्प्रेस गार्डनमधलं सगळ्यात जास्त मला काय आवडलं असेल तर तो हा इथला देखावा. छान असं इथं घरं बनवली होती. त्यानंतर पाणी, त्यानंतर छोटंसं मंदिर आणि छोटीशी एक झोपडी असं बनवलेलं होतं. रस्ता बनवलेला होता आतमधून असा आणि खूप छान असा इथं देखावा तयार केलेला होता. आणि याला फर्स्ट प्राईज होतं आणि कॉम्पिटिशन पण होतं फुलझाडांचं, म्हणजे असं तयार करायचं होतं आणि त्यामध्ये कॉम्पिटिशनमध्ये याचा फर्स्ट नंबर आलेला होता. तर आता आम्ही पाहून पाहून थकलो पण काही संपतच नव्हती फुलझाडं, एवढे होतं, एवढं मोठं होतं. पाय दुखायला लागले होते म्हणून आता घरी निघालो होतो. पण Varadचं काही समाधान होत नव्हतं, Varadला अजून खेळायचं होतं आणि मुलांना पाण्यात खेळताना पाहून Varadला पण पाण्यात खेळायचं होतं. मग म्हटलं मला पण पाण्यात खेळायचे. आणि मुलं तर एवढे पाणी उडवत होते, खूप म्हणजे खूप मस्ती करत होते आणि घरचे पण सगळे त्यांना एन्जॉय करून देत होते. मग Varadला पण पाण्यात जाऊ दिलं, त्याने पण पॅन्ट वर करून मस्त हे केलं एन्जॉय. आणि इकडं पहा मुलं किती मस्त एन्जॉय करत आहे आणि घरचे पण सगळे निवांत बसलेले आहेत. आणि सगळीकडे जिकडं पाहिलं तिकडं माणसं सगळे असे निवांत बसलेले होते, आपल्या आपल्या फॅमिलीसोबत वेळ घालवत होते. आणि मग आम्ही पण छान असा टाईम स्पेंड केला इथं Varadसोबत.
आणि मीही मग नंतर पाण्यात पाय टाकून जरा वेळ बसले. खूप थंड पाणी होतं आणि ह्या अशा कडक उन्हामध्ये ना असं थंड थंड पाणी खूप भारी वाटतं त्यामध्ये पाय टाकून बसायला. मी पण Varad सोबत जरा वेळ इथं बसले. त्यानंतर मग आम्हाला घरी जायचं होतं, कारण आता खूपच दमल्यासारखं झालं होतं, कारण सकाळपासून आलेलो होतो बाहेर, त्यामुळं. तर मग आता इथं थोडंसं बसलो. त्यानंतर मग घरी जायला निघालो. तर इथं पार्किंगला पण भरपूर गर्दी होती. तर पार्किंगमधून आम्ही पहिल्यांदा गाडी बाहेर काढली आणि आज इम्प्रेस गार्डनला खूप गर्दी होती. तुम्हालाही अशी फुलझाडं आवडत असेल तर हे असले शो जे असतात ना, तर ते कधीच चुकवू नका. आणि हे असलं ना पाहायला छान वाटतं आणि मुलांनाही छान असं दाखवता येतं. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब.